पुणे पोरशे अपघातानंतर वडील आणि आजोबानंतर आता आई पोलिसांच्या रडारवर पुण्यातील कल्याणी नगर भागात पोरशेच्या धडकेत दोन जण मुलगा आणि मुलगी ठार झाले आहेत पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की ससून सामान्य रुग्णालयाच्या डॉक्टरांनी एकी एकोणीस मे रोजी अल्पवयीन मुलाच्या रक्ताचे क नमुने डस्टबिनमध्ये टाकले होते अल्पवयीन मुलाच्या जागी त्यांनी त्याची ते आई आणि त्या ते दिवशी तेथे उपस्थित असलेल्या इतर दोन लोकांच्या रक्ताचे नमुने घेतले होते ही धक्कादायक गोष्ट समोर आल्यानंतर पोलिसांनी मुलाची आई शिवाणीच्या रक्ताचे नमुने देखील घेणार आहेत आणि याला कायदेशीर मान्यता मिळाल्यानंतर या प्रकरणात आता मुलाच्या आईवरही कारवाई केली जाणार आहे अपघाताला कारणीभूत असलेल्या अल्पवयीन आरोपीला एकोणीस मे रोजी अपघातानंतर वैद्यकीय तपासणीसाठी पुण्यातील ससून शासकीय रुग्णालयात नेण्यात ने आलं होतं त्या दरम्यान मुलाच्या कुटुंबियांनी डॉक्टरांना पैशाचं आमिष दाखवलं श्रीहरी नावाच्या व्यक्तीने मुलाच्या रक्ताचा नमुना घेतला परंतु त्यात अल्कोहोल असू शकतं हे लक्षात आल्यानंतर ते बदलण्याचा निर्णय घेण्यात आला त्यासाठी तीन लाख रुपये देण्यात आले रजेवर असताना देखील डॉक्टर अजय तावरे यांनी यात हस्तक्षेप केला दोन मुलांच्या ऐवजी इतर रुग्णांच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी देण्यात आले मात्र पुणे पोलिसांनी अल्पवयीन रुग्णांच्या रक्ताचा नमुना डी एन ए चाचणीसाठी दुसऱ्या प्रयोगशाळेत पाठवण्याचा निर्णय घेतला आणि तपास केला असता रक्ताचे नमुने बदलल्याची बाब समोर आली ब्युरो रिपोर्ट एस पी एन मराठी पुणे